नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? स्वागत आहे आपलं सर्वांचं आपल्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये. तर बरेच दिवस म्हणजे आठवडा झाला असेल आपला कुठलाही मोठा ब्लॉग आलेला नाही आहे, कारण मित्रांनो इथं पाऊस खूप दररोज चालू आहे. मोबाईल बाहेर काढायचं म्हटलं तर पावसामध्ये शक्य नव्हतं ना, त्याच्यामुळे काही ब्लॉग बनवू शकलो नाही. पण आपले शॉर्ट जे व्हिडिओ आहेत कॉमेडीचे ते दररोज पडतात, डेली व्हिडिओ येते आणि तुम्ही खूप एन्जॉय करत असाल असं मला वाटतंय, कारण रिस्पॉन्स छान आहे तुम्हाला तुमचा. तर मित्रांनो आत्ता जस्ट मी ड्युटीवरनं आलेलो आहे आणि खूप जोराची पहिले भूक लागली मित्रांनो, जरा जेवण करून घेतो. आज जरा वेळ आहे माझ्याकडं, तर म्हटलं 2-4 कामं करून घेऊ पहिले. तर जेवणामध्ये काय बनवलं ते पहिले बघू आपण. हे बघा, इकडे गवारच्या शेंगात मस्त फ्राय केलेले आहे, ही मटकी आहे, एक बॉईल आहे आणि चपाती. मटकीची भाजी एकदम मस्त मोड आलेली आहे, छान बनली एकदम. जेवण एकदम झकास झालेलं आहे. आता पेटपूजा झाली, आता जरा कामं करावं मला वाटलं. तर जिच्यामुळं 2 टाईमचं सुखानं खाऊ शकतो, दर महिन्याला वेळेत पगार येतो, घरच्यांना पाठवू शकतो, तिची पण काळजी करणं गरजेची आहे. ती म्हणजे माझी टू व्हीलर गाडी. तर आज वेळ आहे मला, तर मी आता गाडीची सर्व्हिसिंग करणार आहे. तर चला पहिलं आता गॅरेजला जाऊ आपण. गाडीची सर्व्हिसिंग जवळपास 3 महिने झाले केलेली नाही आहे. मित्रांनो मी आता आलो इथं गॅरेजला. बघू शकता दरवेळेस मी इथंच गॅरेजची गाडी सर्व्हिसिंग करतोय आणि आता मी जिथं आलो ना त्या मार्गाने बघू शकता किती ट्रॅफिक लागलेली आहे, पूर्ण ट्रॅफिक जाम आहे पूर्ण हा रोड. इकडे पण बघू शकता तुम्ही. ह्या गॅरेजचा ॲड्रेस बघा, चाकण तळेगाव रोड ह्या ठिकाणी हे गॅरेज आहे बघा. डाव्या साईडलाच गॅरेज पडते, बँक ऑफ महाराष्ट्र थोडं समोर. परवाच्या दिवशी मित्रांनो मी इथे गाडीवर नाव काढलेलं आहे, कसं वाटतंय बघा, जमलंय का व्यवस्थित? बरं आहे का सर? गॅरेजचे मालक आहेत पण कुठल्याही प्रकारचे ह्यांना इगो नाही, मस्त कामं करतात हे आणि सोबत मिळून करतात.
थोड़ा इधर भी देख, हाँ थोड़ा इधर भी देख, थोड़ा वीडियो बन रहा है.
कैसे सर जी आप? गाडीची सर्व्हिसिंग करायला एक 10-15 मिनिटं वेळ आहे, तोपर्यंत तुम्हाला पुण्यातली ट्रॅफिक दाखवतो बघा कशी आहे. तर हे बघू शकता तुम्ही, समोर लोकांना चालत यायला सुद्धा रस्ता नाही आहे. पाहू शकता पूर्ण जाम झाले ट्रॅफिक जिकडे तिकडे. असले मोठे मोठे वाहन या रोडने फिरतायत. बघा मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल आपल्या गावाकडे पण बघा लोक कशी ट्रॅफिक मॅनेज करतोय, दिसतंय तुम्हाला.
हे बघा, आपल्या गाडीची सुरुवात झालेली आहे. हे जे आता गाडीचं काम करणार आहेत हे विकासजी आहेत. खूप छान काम करतात ते. त्यांचा अनुभव पण खूप चांगला आहे कामाच्या बाबतीत.
हाँ, पगार बेलन.
विकास भाई, इसका ऑयल लेवल खत्म कम हो गया था क्या?
हाँ.
मुझे डर था कहीं गाड़ी कधी लॉक नाही झाली पाहिजे.
अलग दिखा इसी को वजह ठीक नहीं लग रहा है.
तुम्हाला परिचय करतो तो मित्रांनो, हे या गॅरेजचे मालक आहेत. एकदम रॉयल स्वभाव आहे त्यांचा, काम पण त्यांचा एक नंबर आहे. आणि त्यांचे जे सहकारी आहेत विकास भाई, एक नंबर काम करतायत. गेल्या 2 वर्षापासून मी इथं सर्व्हिसिंग करतोय, खूप छान सर्व्हिस आहे.
Thank you, धन्यवाद.
हां, फायरिंग चेंज हो गया अब इसका, है ना? गाडीचं काम एक नंबर झालं मित्रांनो, खूप छान झालं एकदम. मला पण असंच काम लागत होतं, आज एकदम बेस्ट काम झालं. तसं डेली चांगलं काम होतं इथं, पण आज जरा गाडीची फायरिंग मला एकदम भारी वाटलेली आहे. ओके एकदम. मित्रांनो, गाडीची सर्व्हिसिंग एकदम छान झालेली आहे. आणि बिलच्या बाबतीत जर म्हटलं तर खूप किरकोळ बिल आहे मित्रांनो. हां, आता जर बघितलं ना, बाकीच्या गॅरेजमध्ये गेले ना तुम्ही तर तुम्हाला हे बदला ते बदला असे भरपूर काही गोष्टी सांगतील, पण इथे तुम्हाला हे सजेशन सांगतात की हे चालतंय, चालू द्या, काही प्रॉब्लेम नाही.
गाडीचं काम झालेलं आहे, माणूस पाठवला असला तर.
म्हणजे तुम्हाला कमी बजेटमध्ये तुमचे कामं करतायत. एकदम सर्व्हिसिंग छान झालेली आहे.
बर बर
काय बोलायचं सर?
ओके, thank you. तुम्ही आमच्याबद्दल एक आमच्या गॅरेजबद्दल आणि आमच्याबद्दल जी माहिती दिली त्याबद्दल खूप खूप तुमचे धन्यवाद.
ओके सर, चला सर, येऊ मग, भेटू मग.
रिअलमध्ये सांगितलं ते आमचे काम आहेत.
चला चला चला. हो सर, नाही नाही, मला काम आवडतं तुमचे आणि माझ्या मित्राला पण बरेच वेळा पाठवतो मी इथं.
धन्यवाद. गाव का है तो? नाही, भरपूर तुमच्या रेफरन्सने भरपूर आले.
चला येतो मग. हा ठीक आहे, हा ठीक आहे.
ओके, धन्यवाद.
तर चला मित्र, आता घरी जाऊ आपण, बराच वेळ झालाय. अजून ट्रॅफिक काही कमी झालेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता पाठीमागे अजून ट्रॅफिक चालूच आहे.
आता मला ज्या ट्रॅफिकमुळे घरी जायला किती वेळ लागतो काय माहीत. तर चला पहिले घरी जाऊ. आत्ता जस्ट घरी पोचलो मित्रांनो. आता बघा संध्याकाळचे वाजले 7. ट्रॅफिकमुळे आणि मित्रांनो मला घरी यायला बराच वेळ लागला. मी गाडीची वॉटर सर्व्हिसिंग करण्यासाठी गेलो, पण दुकान मला बंद दिसलं ते, त्याच्यामुळे सर्व्हिसिंग काही केली नाही. आत्ता जस्ट घरी आलो. आणि आजचा जो ब्लॉग आहे मित्रांनो, हा जो टू व्हीलरवरती मी बनवलेला आहे, ह्याच्या मागे एक विशेष कारण आहे. कारण कसं आहे, ही माझी फेवरेट गाडी आहे, माझ्या वडिलांची ही आठवण आहे, त्याच्यामुळे मी ह्या गाडीचा स्पेशल ब्लॉग बनवला आहे. आणि एक विशेष आहे मित्रांनो, मी कुठलं प्रमोशन करत नाही त्या गॅरेजचं, असं काही प्रमोशन नाही करत आहे, पण खरोखर त्या गॅरेजचं काम खूप छान होतं आहे. मी लय वेळा ऑब्झर्वेशन केलेलं आहे. आपल्या गाडीचं ऑइल म्हणजे काही पण असे काही गोष्टी असल्यात ना, जसं आता प्रत्येक ठिकाणी जर गेले तुम्ही तर गाडीचं जे ब्रेकचं वगैरे चेंज करायचं, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक सर्व्हिसिंगला चेंज करायला लावतात, पण यांचं तसं नाही. हे सांगतात की सर एवढे दिवस तुम्ही चालू शकता, काय इश्यू नाही, म्हणजे खूप कमी खर्चामध्ये होतं आहे, तर बेस्ट आहे एकदम. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.